मागील काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये चेन स्कॅनिंगचे प्रकार अंबड परिसर तसेच इंदिरानगर परिसरामध्ये घडले होते. दरम्यान इंदिरानगर पोलीस स्टेशन व अंबड पोलीस स्टेशनतर्फे अनेक ठिकाणी नाकाबंदी करण्यात आलेली होती. याच दरम्यान पोलिसांना गुप्त माहिती आधारे माहिती मिळाली होती. त्या आधारे चार विधी संघर्ष बालक तसेच अजून एक जण असे जवळपास चार ते पाच जणांना ताब्यात घेण्यात आले. आज अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये पोलीस आयुक्त सहपोलीस आयुक्त मोनिका राऊत यांनी या घटनेविषयी अधिक माहिती दिली. जवळपास वीस तोळे सोनं जप्त करण्यात आलेले आहे. त्यामध्ये सात घटना अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेल्या आहेत, तर सात चेन स्कॅनिंगचे प्रकार इंदिरानगर पोलीस स्टेशन अंतर्गत असल्याचे सांगण्यात आलेले आहे. याविषयी अधिक माहिती देताना सहपोलीस आयुक्त मोनिका राऊत म्हणाले.
नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना तिथले गोपनीयचे अंमलदार ए पी I Ankolikar आणि टीमना काही चेन स्नॅचर या ठिकाणी रेड हँडेड या ठिकाणी सापडले होते. तर ते त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणचे सात चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. त्यानंतर त्या ह्याच्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही इंदिरानगर डीबी आणि अंबड डीबी या दोन्ही डीबी मिळून या ठिकाणी करत होत्या. त्यांचे काही साथीदार देखील या ठिकाणी लक्षात आले. तर ते साथीदार लक्षात आल्यानंतर त्या साथीदाराने या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून परत अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे सात चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. म्हणजे एकूण परिमंडळ दोन अंतर्गत चौदा चेन स्नॅचिंगचे गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आणि दोन्ही गुन्ह्यामध्ये म्हणजे इंदिरानगर पोलीस स्टेशन अंतर्गत जवळजवळ एक्क्याऐंशी ग्रॅमचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त झालेला आहे आणि अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत चौदा तोळे या असा मुद्देमाल या ठिकाणी रिकव्हर झालेला आहे. म्हणजे एकूण चौदा गुन्हे उघडकीला आलेले आहेत आणि त्यात एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोनं या ठिकाणी जप्त करण्यात आलेलं आहे. आता लवकरच ते जे सोनं आहे ते फिर्यादींना परत करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी कारवाई करणार आहोत. सदरची जी कारवाई आहे ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना इंदिरानगर डीबी चे अधिकारी कर्मचारी आणि अंबड पोलीस स्टेशनचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेली आहे.